नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच 2.1 इयत्ता आठवी गणित बघणार आहोत. प्रश्न पहिला, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोनांची नावे एका अक्षराने दाखवली आहे, त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. बघा, आता या ठिकाणी दोन रेषा दिलेल्या आहे आणि त्या दोन रेषांना एका रेषेने छेदलेलं आहे, म्हणजे या वेगवेगळ्या बिंदूमध्ये छेदलेलं आहे, त्यामुळे ही झाली त्यांची छेदिका. आता या छेदिकेमुळे वेगवेगळ्या प्रकारचे कोन तयार झालेले आहे. आता या ठिकाणी आपल्याला संगत कोनांच्या जोड्या लिहायच्या आहे. या ठिकाणी बघा, कोन पी पहिलं विचारलं आहे, कोन पी व टिंबटिंब, म्हणजे या ठिकाणी कोन पी ची संगत कोनाची जोडी कोणती हे आपल्याला शोधायचं आहे. बघा, जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर अतिशय या संगत कोनांच्या जोड्या लिहिणं अतिशय सोपं असतं. बघा, आता ही जी रेषा आहे आणि ही सुद्धा रेषा आहे, या रेषेच्या वर फक्त या प्रकारे बोट ठेवायचं आहे, म्हणजे कोन पी तिची संगत कोनांची जोडी आहे डब्ल्यू. बघा, ह्या रेषेच्या वर कोन पी आणि ह्या रेषेच्या वर बोट ठेवलं तर कोन पी आणि कोन डब्ल्यू ही झाली संगत कोनाची डब्ल्यू. म्हणजे पहिलं उत्तर मिळणार आहे कोन पी व कोन डब्ल्यू, ही झाली पहिली संगत कोनाची जोडी. दुसरं कोन क्यू व टिंबटिंब. बघा, आता या ठिकाणी सुद्धा या बाजूने जर बोट ठेवलं रेषांच्या वर कोन क्यू तर त्याची संगत कोनांची जोडी आपल्याला ही खालची मिळणार कोन एक्स, म्हणून या ठिकाणी लिहिणार कोन एक्स. त्याचप्रमाणे बघा, आता कोन आर याची संगत कोनाची जोडी आपल्याला विचारली आहे. कोन आर हा या रेषेच्या खाली आहे, म्हणून काय करायचं आहे, या रेषेच्या खाली जर बोट ठेवलं कोन आर वरती, त्याचप्रमाणे या रेषेच्या खाली बोट ठेवायचं आहे याच बाजूला, म्हणजे कोन आर आणि कोन वाय हे काय झाले, संगत कोन झाले. म्हणजे कोन आर व कोन वाय हे झाले संगत कोन. त्याचप्रमाणे कोन एस व टिंबटिंब. बघा, या रेषेच्या खालचा कोन आहे एस, त्याचप्रमाणे या खालच्या रेषेचा खालचा कोन आहे झेड, म्हणजे कोन एस व कोन झेड हे सुद्धा संगत कोन आहे, म्हणून या ठिकाणी कोन झेड. अशा प्रकारे या ठिकाणी आपण संगत कोनांच्या जोड्या लिहिलेल्या आहेत. आता पुढचं विचारलेलं आहे आंतरविक्रम कोनांच्या जोड्या. आंतरविक्रम म्हणजेच काय, तर आतील कोन. म्हणजे बघा, आता या ठिकाणी कोन एस व टिंबटिंब हे आंतरविक्रम कोन आहे. बघा, एस कोन बघायचा आहे, हा एस कोन. आता या ठिकाणी जर व्यवस्थित लक्ष दिलं तर या ठिकाणी या प्रकारे जर आपण रेष मारली तर या प्रकारे झेडचा आकार तयार झाला. बघा, असा असा झेडचा आकार तयार झाला, म्हणजे जो एस कोन आहे त्याचा आंतरविक्रम कोन आहे कोन एक्स.
त्याचप्रमाणे कोन डब्ल्यूचा आंतरविक्रम कोन शोधायचा आहे. बघा, उलटा झेड काढायला सुरुवात करायची आहे. इकडनं रेषा मारली, वर गेली आणि इकडे गेली, म्हणजे डब्ल्यूचा आंतरविक्रम कोन झाला कोन आर. अशा प्रकारे या ठिकाणी आपण आंतरविक्रम कोनांच्या जोड्या सुद्धा लिहिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 2, शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा, खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. बघा आता या ठिकाणी या प्रकारे ही आकृती दिलेली आहे. या ठिकाणी सुद्धा दोन रेषा आहे आणि एक छेदिका दिलेली आहे आणि या ठिकाणी हे कोन तयार झालेले आहे. सुरुवातीला आपल्याला लिहायचे आहे आंतरविक्रम कोन. आंतरविक्रम कोन म्हणजे या ठिकाणी या प्रकारचा झेडचा आकार किंवा उलटा झेड या प्रकारे तयार झालेला पाहिजे. हे झाले आंतरविक्रम कोन. बघा आता या ठिकाणी रेषांच्या आतील, बघा या ठिकाणी जर कोन बी विचारात घेतला तर कोन बी आणि कोन एच, बघा या प्रकारे जर आपण झेडची आकृती बनवली तर कोन बी त्याचा आंतरविक्रम कोन बनेल कोन एच. म्हणजे पहिली जोडी मिळाली ती म्हणजे कोन बी व कोन एच. दुसरं बघणार आहोत. बघा आता या ठिकाणी कोन सी, आतील रेषांच्या आतील बघतो आहे कोन सी, या प्रकारे हा झेड तयार झाला. कोन सी ची विक्रम कोनची जोडी बनणार आहे कोन ई, कोन सी व कोन ई. ही झाली आंतरविक्रम कोनांच्या जोड्या. आता दुसरं बघायचं आहे संगत कोनांच्या जोड्या लिहायच्या आहे. बघा आता या ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर रेषांच्या वरचे कोन आणि रेषांच्या खालचे कोन असे आपल्याला लिहावे लागतात. बघा आता या ठिकाणी या प्रकारे जर बोट ठेवलं आकृतीवरती तर रेषांच्या वरचे कोन म्हणजे कोन ए व कोन ई ही पहिली जोडी मिळाली. त्याचप्रमाणे रेषांच्या खालचे कोन बी व कोन एफ ही दुसरी जोडी मिळाली. त्याचप्रमाणे रेषांच्या वरचे तिसरी जोडी मिळणार आपल्याला कोन डी व कोन एच, कोन डी व कोन एच. आणि चौथी जोडी आहे रेषांच्या खाली कोन सी व कोन जी, कोन सी व कोन जी. हे झाले रेषांच्या खालची जोडी. अशा प्रकारे ही संगत कोनांची जोडी सुद्धा आपण लिहिलेली आहे. आता तिसरं शोधायचं आपल्याला ते म्हणजे आंतरकोन. आंतरकोन म्हणजेच काय तर रेषांच्या आतील कोन. बघा आता आंतरविक्रम कोनांमध्ये आपण झेडचा आकार बघत होता, परंतु आंतरकोनांमध्ये फक्त रेषेच्या आतील कोन लिहायचे आहे. म्हणजे कोन सी चा आंतरकोन आहे कोन एच, म्हणून या प्रकारे लिहिणार. म्हणून पहिली जोडी आहे कोन सी व कोन एच. बघा कोन सी व कोन एच हे झाले आंतरकोन. त्याचप्रमाणे कोन बी व कोन ई हे सुद्धा आंतरकोन आहे.
दुसरी जोडी मिळणार कोन बी व कोन ई, हे सुद्धा आंतरकोन आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण आंतरविक्रम कोन, त्याचप्रमाणे संगत कोन आणि आंतरकोन यांच्या जोड्या लिहिलेल्या आहे. अशा प्रकारे आज आपण सराव संच 2.1 पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.